तिथे रस्ते बघा, आजची परिस्थिती आहे ती म्हणजे कोणतेच रस्ते इतके खराब नाही, इतके खराब रस्ते आहे तिथे.
गरिबांचे नुकसान होते, काही घरं बेघर होऊन जाते, दुकानदार व्यापारी हे होऊन जातं, विस्कळीत होऊन जातं, दुसरी जागा जागा भेटत नाही, पैसे कुठून आणावं?
कोई मसला ही नहीं है. मसला इतना ट्रैफिक है यहाँ पे, दिन निकलती पूरा ट्रैफिक हो जाता, इधर से गाड़ियाँ, इधर से गाड़ियाँ.
अशी सरकार यायला पाहिजे आता महानगरपालिकामध्ये की ज्याने पाण्याचा प्रश्न आमच्या शहरवासियांचा सोडवला पाहिजे.
आमच्याकडे सध्या ड्रेनेज लाईन, पाणी आणि रोड तर आत्ता झाले, सिमेंट रोड जे आहेत शिरसाट साहेबांनी बनवून दिलेले आहेत.
विकास काय मॅडम, तेच आहे 10 वर्षापासून, काही विकास नाही. अजून कचरे, पाणी हे, रोड नाही, बाकी काय विकास?
पाहिजे तेवढा विकास नाही झाला आहे. पाण्याचा तर प्रॉब्लेम आहेच इथे आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की जो कचरा आहे लोक सर्रास रोडवरतीच टाकतात. कुठलीही घंटागाडी वगैरे टायमावरती येत नाही तिथे.
नमस्कार, मी कोमल ठोंबरे. त्याचं काय महाराष्ट्राच्या विकासाचं काय या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आली आहे थेट छत्रपती संभाजीनगरवरून. जवळपास 10 वर्षानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहे. याआधी वार्डनिहाय निवडणुका झाल्या, मात्र यावेळी प्रभाग पद्धतीने निवडणुका होत आहे. या बदलामुळे सामान्य नागरिकांचे प्रश्नही आहेत, अपेक्षाही आहेत, हेच आपण आज जाणून घेऊया. दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही कोणत्या भागातून आहात?
माझं नाव शेख सोहेल शेख सत्तार आहे आणि मी समतानगरमध्ये राहतो आहे. पण संपूर्ण शहरामध्ये पाण्याचा प्रश्न लय बिकट आहे. पाण्याचा प्रश्न कसं आहे, किती वर्ष झाले तर पाण्याचा प्रश्न काय सुटेना. तर अशी सरकार यायला पाहिजे आता महानगरपालिकामध्ये की ज्याने पाण्याचा प्रश्न आमच्या शहरवासियांचा सोडवला पाहिजे. आमची एवढंच म्हणणं आहे. किती आले आणि किती गेले, काहीच नाही केलं, फक्त नुसतं आश्वासन आश्वासन आश्वासन. आणि सरकार बी तारीख नुसतं तारीख तारीख तारीख. आता ऑक्टोबर दिली होती, मग आता डिसेंबर दिली आहे, आता काय होणार माहीत नाही. अजून कोणती पार्टी हो, पण त्याने काम केलं पाहिजे.
मग कोण पाहिजे तुम्हाला निवडून?
आपल्याला पार्टीशी काही नाही, म्हणजे माणूस काम करणारा पाहिजे. जो महापौर म्हणजे बनला तो काम करणारा पाहिजे. त्याने आमचा पाणीचा प्रश्न सोडवला पाहिजे संपूर्ण शहराचा. आम्हाला 5 दिवसाला पाणी, 8 दिवसाला पाणी, 10 दिवसाला पाणी. आणि पाण्यामध्ये काय तेवढं म्हणजे प्रेशर वगैरे नाही, काही नाही, तेवढं काही नाही. एवढा प्रश्न झाला का म्हणजे आमचं भरपूर म्हणजे प्रश्न आमचे मार्गी लागतील. एवढंच म्हणणं आहे माझे की जो बी महापौर बनेल तो म्हणजे त्याने आमचा पहिला प्रश्न तोच आहे पाण्याचं, ते सोडवलं पाहिजे. आणि कचऱ्याचा प्रश्न आहे. कचऱ्याचा लई म्हणजे कसं आहे, कुंडीच नाही कुठं, नुसतं कुठे फेकायचं, मग ते नंतर घेऊन जाते उचलून, मग फाईन बी मारते. काय एवढे 2 प्रश्न आहे आमचे.
बरं, आता 10 वर्षापूर्वी वॉर्ड वाईज व्हायचं इलेक्शन, आता प्रभाग पद्धती आहे, तर यावर तुमचं काय, हे योग्य आहे का?
ते तर नाही योग्य, ते कळणारच नाही ना. आपण 4 माणसाला कसं आपण ओळखू शकणार? आपण एक माणसाला ओळखू शकतो, 2ला ओळखू शकतो. 4 म्हणजे कसं थोडं बिकट होणार आहे, परेशानी होणार आहे ते थोडी. त्याच्यापेक्षा त्यांनी महापौर जनतेकडून निवडून घ्यायचा होता. त्यांनी प्रभाग करण्यापेक्षा महापौर निवडून घ्यायचा होता की आमच्यासारख्या आम नागरिकांनी महापौर निवडायचा हक्क आम्हाला द्यायला पाहिजे होता.
बरं, ताई, तुमचं नाव काय आणि तुम्ही कोणत्या भागातून आहात?
माझं नाव लता पाटील आहे आणि मी सातारा परिसर एरियामधून आलेले, बीड बायपास. आमच्याकडे सध्या ड्रेनेज लाईन, पाणी आणि रोड तर आत्ता झाले, सिमेंट रोड जे आहेत शिरसाट साहेबांनी बनवून दिलेले आहेत, पण पाणी आणि ड्रेनेज सिस्टीमची समस्या खूप आहे, म्हणजे खूप वर्षांपासून आम्ही फेस करतो.
म्हणजे आता 10 वर्षापूर्वी निवडणूक झाली होती, आता थेट 10 वर्षानंतर निवडणूक आहे, मग या 10 वर्षात विकास झाला का?
म्हणजे एक समाधानकारक बदल म्हणजे रोड आमच्याकडे आले, जे जवळपास 10 वर्षांपर्यंत आम्ही घर बांधल्यापासून आमच्याकडे नव्हते, पण नंतर आता झालेत. ह्या 3-4 वर्षांमध्ये तेवढं त्यांनी करून दिले. पण असमाधानी आम्ही ह्या गोष्टीसाठी की मागच्या 20-25 वर्षापासून म्हणजे जे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं पाणी जे पाहिजे ते आणि ड्रेनेज सिस्टीम, हे दोन इश्यू आमच्याकडे खूप आहेत.
मग आता कसा महापौर हवा आहे तुम्हाला, म्हणजे काय अपेक्षा आहेत तुमच्या?
ज्या सर्वसामान्य लोकांच्या असतात, आम्ही टॅक्स पे करतो, तर आम्हाला ज्या सुविधा बाकी सिटीजमध्ये मिळतात, ज्या सिटीमध्ये चांगला विकास आहे, नाशिकसारखी सिटी आहे, तशा सुविधा इथे आम्हाला मिळाल्या पाहिजेत. घंटागाडीची जी सुविधा आहे, रोज ती घंटागाडी आली पाहिजे आमच्या एरियामध्ये रेग्युलरली. आणि हे पाणी वगैरे तर आहेच बेसिक.
बरं. ताई, तुम्ही काय सांगाल, तुमच्या काय समस्या आहे, तुम्ही कोणत्या भागातून आहात?
मी पण सातारा परिसरमधून येते.
बरं.
तर ॲक्च्युली तिथे रस्ते बघा, आजची परिस्थिती आहे ती म्हणजे कोणतेच रस्ते इतके खराब नाही, इतके खराब रस्ते आहे तिथे. तर ते रस्ते पहिले चांगले व्हायला पाहिजेत. आणि पाण्याची सुविधा, पाण्याची बिलकुल सुविधा नाही आहे तिथे. म्हणजे पाणी जे पिण्याचं पाणी आहे ते पण पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला, काय कोण पाहिजे नगरसेवक?
जे चांगलं सगळं शहराचा विकास करेल तेच.
तरी काय वाटतं कोणता पक्ष येईल?
नाही, पक्षाचं नाहीच बोलू शकत. जो चांगला करेल तो पक्ष आपल्याला पाहिजे, <laughs> बाकी काही नाही.
बरं. तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या भागातून आहात?
मी बेगमपुरा भागामध्ये राहतो, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर. सर्वात पहिले या शहराची एक समस्या आहे, जे पाणी आहे तर ते 8-8 दिवसानंतर पाणी येतो, तर ते पाणी मिळायला पाहिजे, हे मोठी समस्या आहे. बाकीचं एवढं काही नाही आहे, बस हे एक समस्या आहे.
मग अजून काय, तुम्ही कोणत्या बेसिसवर आता मतदान करणार?
बघेल आता जे कोणी कॅन्डिडेट असेल, शिक्षित एज्युकेटेड कॅन्डिडेट असेल त्याला आम्ही मतदान करू.
काय वाटतं कोण निवडून येईल, कोणता पक्ष येईल?
ते नाही सांगता येत मॅडम.
बरं, मग काय अपेक्षा आहे येणाऱ्या महापौरकडनं तुमच्या?
हेच एक सर्वात मोठी अपेक्षा आहे की पाणी यायला पाहिजे. दर आठवड्याला जे पाणी येतोय तर ते डेली किंवा एक दिवस आड तरी पाणी यायला पाहिजे.
काका, तुम्ही काय सांगणार, तुमच्या भागामध्ये काय समस्या आहे?
पानी की समस्या है हमारे एरिया के अंदर पानी एक गंदा पानी आता और 8-15 दिन में एक बार पानी आता. उससे बहुत बड़ी समस्या है हमारे।
मग आता तुम्ही कोणत्या बेसिसवर मतदान करणार?
अब विकास के ऊपर करेंगे मतदान, विकास के ऊपर करेंगे.
आता मग विकास झालाय का? आता 10 वर्षानंतर निवडणुका होत आहे, मग आता 10 वर्षामध्ये विकास झालाय का?
नहीं, कमी है विकास में, कमी है और आगे की बात ही
काका, काय वाटतं, कोण निवडून येईल, कुणाचा पक्ष राहील?
आता पहा मॅडम, आता जे येणार ते ते येणार. आता इतकी समस्या आहे औरंगाबादमध्ये पाणीची, 8-8 15-15 दिवसात पाणी येतं आम्हाला और ते बी घाण पाणी येते. ते काय आता कोणाला मतदान करू का काय करू, आता काय समजायला येत नाही आम्हाला.
तुम्हाला कोण हवंय, कोण यायला पाहिजे?
आम्हाला का, आम्हाला पाहिजे Congress. हां, Congress चांगली पार्टी आहे. हां, बस यही म्हणणं.
काका, तुम्ही बोला. दादा, तुमचं नाव काय आणि तुम्ही कोणत्या भागातून आहात?
माझं नाव आकाश मेहता आहे आणि मी संसार नगर या भागातनं आहे. क्रांती चौक पोलीस स्टेशन वगैरे जो हा एरिया आहे, कोटला कॉलनी या एरियामधनं आहे.
मग आता 10 वर्षानंतर निवडणुका होत आहे, मग या 10 वर्षात विकास झालाय का?
पाहिजे तेवढा विकास नाही झाला आहे. पाण्याचा तर प्रॉब्लेम आहेच इथे आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा आहे की जो कचरा आहे, लोक सर्रास रोडवरतीच टाकतात. कुठलीही घंटागाडी वगैरे टायमावरती येत नाही तिथे. म्हणजे आठवड्याला एखाद्या वेळेस किंवा आठवड्यातनं 2 वेळेस आली तर आली आणि त्या कचऱ्याची कोणी विल्हेवाट लावत नाही आहे. जेव्हा खूप जास्त त्रस्त झाल्यानंतर एखादं कोणी जर कंप्लेंट केली तर त्याच्यानंतरच ते तिथे येतील. तसं म्हणजे नियमितपणे रोज यायला पाहिजे ना, जसं की नियम आहे. घंटागाड्या सुरुवातच त्याच्यासाठी केल्या आहेत की बाबा कुठलाही कचरा बाहेर न पडता त्याची प्रॉपर विल्हेवाट लावावी. ओला कचरा, सुका कचरा अशा बऱ्याचशे कार्यक्रम यांनी महापालिकेने राबवलेत, पण तसं नियमाने होत नाही ॲक्च्युली बघायला गेलं तर.
मग यावर्षी काय बघून मतदान करणार?
म्हणजे चेहरा बघून नाही, जो माणूस काम करेल, जो कोणी सत्तेत येईल आणि तो काम करेल, त्याने ते काम व्यवस्थितरित्या जर पार पाडलं, अशा व्यक्तीला आपण मतदान करूयात आणि तशा व्यक्तींना आपण वरती बसूयात, असं एक आहे मनामध्ये.
आता तुम्ही जर महाराष्ट्राचं बघितलं तर एक सत्ता आहे सध्या, एकतर्फी सत्ता आहे, तर मग आपल्या यावेळेस आपल्या सिटीमध्ये पण असं होईल का, काय वाटतं?
नाही, आता शेवटी एक म्हणतात ना की राजकारण्यांसोबत थोडं वेगळंच घडतंय की खाली ते युती करतील नाही करतील, वरती तर त्यांनी सत्तेसाठी युती केली आहे. पण आता मे बी इथेही होऊ शकतं. अगोदर दाखवायचं की आम्हाला सत्ता हवी आहे म्हणून आम्ही सेपरेट लढणार, नंतर एकत्र यायचं आणि विकासाच्या नावाने बट्ट्याबोळच राहणार.
काका, तुमचं नाव काय आणि तुम्ही कोणत्या भागातून आहात?
मी राजेंद्र जोंधळे, मी नंदनवन कॉलनीमध्ये राहतो. नंदनवन कॉलनीमध्ये जे आहे पण औरंगाबादचाच आहे बेसिकली अशी.
बरं, काय समस्या आहे तुमच्या भागामध्ये?
काय नाही आहे, सगळी समस्या समस्या आहे. रोडपासून तर कचरा, पाणी येत नाही, रोड खराब आहेत, कचरा उचलला जात नाही, लाईटचं काही नाही आहे.
म्हणजे आता 10 वर्षापूर्वी महानगरपालिकेची निवडणूक झाली होती, मग 10 वर्षात विकास झालाच नाही का?
काहीच विकास झालेला नाही, फक्त नेत्यांचाच विकास झालेला आहे, बाकी कोणाचा समस्याचा काही हल काही झालेच नाही आहे, सॉल्व झालेलेच नाही आहेत. त्याच्यामुळं
मग काय वाटतं, कोण निवडून येईल, कोण पाहिजे?
कोण पाहिजे म्हणजे हा प्रश्न काही असं नाही आहे. लोक फक्त जातीयतेच्या याच्यावर मतदान करतात, विकासाकडे काही बघत नाहीत. संबंधित पक्ष पण विकासाचं नुसतं नाव घेतात, ओरडतात, पण विकास तर करत नाहीत. आणि कोणत्याही पक्षाचे काही कोणी जरी निवडून आलं तर काही फायदा होत नाही. त्याच्यामुळं प्रशासकच पाहिजे इथं. समस्या सॉल्व्ह करायला प्रशासकच चांगलं करू शकतो.
मग आता महाराष्ट्रामध्ये एकतर्फी सत्ता आहे, तर मग आपल्या सिटीमध्ये पण तेच होईल का यावेळेस, काय वाटतं?
तेच म्हटलं ना मी की जातीयतेच्या याच्यावर निवडणूक होते, तर त्याच्यामुळं काहीही सांगता येत नाही. आणि औरंगाबादमध्ये जे आहे जास्त जातीयता आहे ना, त्याच्यामुळं काही सांगता येत नाही. पण लोक जर सुद्धा सुजाण असतील तर त्याच्यावर न करता चांगल्या लोकांना मतदान करतील.
मग तुम्ही आता कोणत्या बेसिसवर मतदान करणार?
विकासाच्या याच्यावरच करणार. विकास म्हणजे काय, म्हणजे डेव्हलप शहराचा विकास, भारताचा विकास बघायचा नाही, शहराचा, कॉलनीचा विकास तो महत्त्वाचा.
मग तुम्ही म्हणताय विकास झाला नाही, मग
काहीच झालेला नाही. रोड सगळं तसंच आहे ना. कुठं औरंगाबादमध्ये माझ्या एरियातलं सोडून द्या, पण औरंगाबादमध्ये काय चांगलं आहे हे मी नेत्यांना जे जे काय कोणाला विचारायचं, जे ॲडमिनिस्ट्रेशनला पण नेत्यांना पण विचारू शकतो.
मग कसा असावा हा महापौर येणारा?
महापौर तर निवडून येतात ना, महापौर आज कोण सांगणार, कोणाची सत्ता येते काय नाही, जे कोणाचे पैसे जास्त चालतात त्याच्यावर अवलंबून आहे सगळं हे. त्याच्यावरून महापौर काय त्याचं काही सांगत आधी इलेक्शन तर होईल, इलेक्शनमध्येच सगळं होईल ना, कोणती पार्टी येते काय नाही येते त्याच्यावर महत्त्वाचं आहे, अवलंबून आहे सगळं.
नाही, कसा येईल म्हणजे काय अपेक्षा आहे त्याच्याकडनं, कसा असावा तो?
काय त्यांनी विकास करायला संबंधित जे आहे सगळ्या जे मी बोललो जे आहे रोड, पाणी सगळ्या कचरा, ह्या तीन बेसिकली जे औरंगाबादमध्ये सिविक बॉडी आहे की नाही आहे हा प्रश्न आहे, आहे काम करते की नाही करते तो प्रश्न आहे. ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोण देईल, शासन का नेते, हे कोण ठरवणार? त्याच्यामुळं सगळं जे आहे विकास कोण करेल ते आहे त्या जे लोक नेता निवडून विकास करतो, स्वतःचा विकास करतो का शहराचा विकास करतो, प्रशासक काय बघतो, टक्केवारी बघतो का काय बघतो, ते महत्त्वाचं आहे.
बरं, आता पाहायचं आहे की उमेदवार फक्त प्रश्नांची उत्तरं देतात की आश्वासनावर निवडणूक लढवतात. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा त्याचंकायमहाराष्ट्र.